नमस्कार, मी प्रीती, HK recipe मराठीमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत ओला जवळा फ्राय. तर हा बघा, हा इथे जवळा घेतलेला आहे आपण. हा एकदम ताजा जवळा आहे, हा ओला आहे. हा जवळा सुकवल्यानंतर याची सुकट केली जाते, म्हणजेच आपण त्याला सुका जवळा म्हणतो, तोच हा जवळा असतो, पण हा सुकवला जातो. तर आज आपण हा फ्राय करणार आहोत. पहिला आपल्याला हा साफ करून घ्यायचा आहे. साफ म्हणजे याच्यामध्ये बघा, हे असं छोटी छोटी मच्छी किंवा कुठे काही घाण वगैरे, जाळाचं वगैरे कुठे काही अडकलेलं असतं ते वगैरे आपल्याला असं हे सर्व असं काढून घ्यायचं. याच्यामध्ये काही नाही आहे, पण जवळ्यामध्ये काही ना काही असतं, ते आपल्याला साफ करून घ्यायचं. हे बघा, अशी कोलंबी वगैरे असते, मग ते आपल्याला अशी साफ करून घ्यायची आहे. तर मी आता हा जवळा साफ करून घेते आणि धुवून घेते. तर बघा, इथे आपण जवळा हा व्यवस्थित साफ केलेला आहे आणि आपण हा स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता आपण हा फ्राय करणार आहोत. चला आता आपण फ्राय करायला घेऊया. तर आपण इथे तेल गरम करत ठेवलेलं आहे. आपलं तेल आता गरम झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत लसूण. हे बघा, इथे भरपूर लसूण वापरला आपण, कारण की आपण फक्त लसूणवर हे जवळा फ्राय करणार आहोत. थोडासा परतून घेऊया आपण. आता आपण याच्यामध्ये मिरच्या टाकणार आहोत. इथे मी 5 मिरच्या फक्त कट करून घेतलेल्या आहेत, या तिखट आहेत त्यासाठी मी इथे 5 मिरच्या घेतलेल्या आहेत. आपण याच्यामध्ये मसाला नाही वापरणार आहोत. हा जवळा ना मिरचीवर ना खूप छान लागतो याची टेस्ट, त्यासाठी आपण हा मिरचीवर बनवणार आहोत. थोडं परतून घेऊया. तर इथे आपलं लसूण व्यवस्थित असा सोनेरी झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये काही मसाले टाकणार आहोत. तर इथे मी अर्धा चमचे हळद टाकते, 1 चमचे गरम मसाला आणि थोडंसं हिंग, थोडीशी कोथिंबीर, थोडंसं परतून घेऊया. आता आपण याच्यामध्ये हा जवळा टाकून घेणार आहोत. आता आपण हा मिक्स करून घेऊया. खूप छान वास येतो या जवळ्याला, एकदम ताजा आहे ना, त्याच्यामुळे हा छान लागतो. आपलं व्यवस्थित असं परतून झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आपल्याला.
आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत चिंचेचा कोळ. इथे मी चिंचेचा कोळ करून घेतलेला आहे, तो आपण याच्यामध्ये टाकणार आहोत. थोडीशी कोथिंबीर. आता एकदा पुन्हा आपण मिक्स करूया. आता आपण याच्यामध्ये पाणी नाही टाकणार, आपण एकदम सुका करायचा आहे. आता झाकण ठेवून आपण मीडियम गॅसवर हा शिजवून घेणार. तर आपली इथे 5-7 मिनटं झालेली आहेत. खूप मस्त वास येतोय बघा तुम्ही. ओला जवळा ना खूप छानच लागतो, एकदम टेस्टी आहे बघा. हे आता आपला हा जवळा व्यवस्थित रेडी झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत थोडीशी कोथिंबीर आणि आता आपण गॅस बंद करणार आहोत. तर इथे आपला झटपट असा ओला जवळा फ्राय इथे फ्राय झालेला आहे. तुम्ही पाहू शकता खूप छान दिसतोय आणि हा मिरचीवरचा ओला जवळा ना खूप छान लागतोय. हा तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत, भातासोबत सुद्धा खाऊ शकता. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.